माझं नाव डॉक्टर मीनल मेहता आहे. अ, मी ह्या पुष्पोत्सवमध्ये अ, नेहमीच येते प्रत्येक वर्षी आणि मला इथे यायला खूप आवडतं. अ, खूपच छान थीम आहे आणि इतकी माहिती मिळते एक थोडक्या वेळात, कारण सगळं डिस्प्लेवर लिहिलेलं असतं. सो बऱ्याचदा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी नाही माहिती असतात, त्या सगळ्या आपल्याला या पुष्पोत्सवातून माहिती मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे जे हॉर्टिकल्चर वर्कशॉप्स किंवा गार्डनिंग हे सगळं जे इथे होतं तर हे खूपच उत्तम आहे, खूप अतिउत्तम आणि खूप आल्हादक आहे, म्हणजे एकदम मनाला छान वाटणार.
My name is Lohit. I'm stay in uh, uh, Grant Road. I came with my daughter today. Uh, the show is well organized. There are a lot of uh, varieties of flowers, and the kids can learn about it and they can enjoy about it. Yeah, it's a go- good organized show overall. I'll say more kids should come and uh, venture out here.
मेरा नाम जियाना है and I came to this flower garden. It, uh, इसमें बहुत सारे अलग तरह के फ्लावर, वेजिटेबल फ्लावर्स. मैं साइंस में एक चैप्टर पढ़ रही हूँ, उसमें उसके लिए बहुत हेल्पफुल है. Thank you so much.
आम्ही शिरीष दांडेकर नाव, आम्ही Mumbai जोगेश्वरीवरून आलोय. मी दरवर्षी आवर्जून या प्रदर्शनाला येतोच येतो, वेळात वेळ काढून येतोच आणि फार व्हरायटीची झाडं किंवा वेगवेगळ्या वनस्पती बघायला मिळतात, तसंच खरेदी करायला मिळते, माहिती भरपूर मिळते इकडे, जे आपल्याला अशी मिळत नाही, प्रॅक्टिकली बघायला मिळतं सर्व. आम्ही दरवर्षी येतोच येतो इथे.
हा, मी माझं नाव धनंजय आहे आणि मी उलवेहून आलेलो आहे आणि हा माझा पहिलाच Flower show बघण्याचा अ, मौका आहे आणि खूपच छान आहे. अरेंजमेंट पण खूप छान आहे अ, आणि अ, जी ज्या तऱ्हेने त्या लोकांनी फ्लावर्स अरेंज केले आणि त्यांनी जे लोकांना वॉकवेज तयार केलेले आहे, त्यामुळे कुठे गर्दी नाही होते आणि लोकांना इझिली ते सगळे एक्झिबिट्स पाहायला मिळतात ते. आणि ते एक्झिबिट्स पण खूप छान अरेंज केले, म्हणजे जे क्लासिफिकेशन आहे ते एक्झिबिट्सचं तेही खूप छान केलेलं आहे. So I give my compliments to B M C for having arranged this wonderful flower show.
सर्वप्रथम बृहन्मुंबई महानगरपालिकेचे शतशः आभार, कारण हे रोजच्या धकाधकीच्या जीवनातून निसर्गरम्य वातावरणात आपण इथे वावरतो आहेत, त्याबद्दल अनेक धन्यवाद. असं आणि तसंच या नवीन येणाऱ्या पिढीला ही फुलं फळझाडं कशी असावीत, कशा प्रकारे त्याची निगराणी करावी, कशा प्रकारचा त्याचा औ- औषधी उपयोग आहे, मनाला शांती देणारी काही झाडे आहेत, त्याबद्दल हे सगळं प्रदर्शन खूप माहिती देतं आणि इथूनचे जे आयोजन आहे ते फार उत्कृष्ट पद्धतीने झालेलं आहे.
मला खूप प्लांट्स आवडतात म्हणून माझी इच्छा होती इथे यायची आणि इथे जे फ्लावर्स वगैरे अरेंज केले आहेत, बोटॅनिकल्स वगैरे, ते मला खूपच आवडले. फ्लावरचे टाइप्स होते, प्लांट्स होते, फ्रुट्सचे टाईप होते जे मी कधी नाही बघितले आणि मी खूप स्वतः ही ग्रीन थंब आहे म्हणून मला अ, इच्छा होती की इथे यायची माझ्या फॅमिली सोबत. फॅमिली आली नाही सकाळी उठून, पण मी आली.
तर त्यासाठी thank you B M C ला हे ऑर्गनाईज करण्यासाठी. Thank you so much.
Yeah, to add it more, thank you B M C for organizing such a show for our children, because they all they don't get to see all under one roof, the flowers, the plants, they've all seen, and I think in the pictures, so practically seeing them, and, uh, it's really, uh, uh, thankful to B M C for, uh, exposing our children to such a good cause and gesture. Thank you.
It's a privilege.
Yeah, it's a privilege.
It's a privilege to be here. The children will get an insight of different kinds of flowers, fruits, medicinal fruit, uh, uh, herbs.
Yeah.
And I don't know, so much is there to talk about. And look at the vibrant colors God has created. We have to thank God for these colorful things that He has created for us. Thank you so much.
Thank you, B M C.